Nanded जिल्ह्यातील माहूर तालुक्यातील बामणगुडा तांडा या ठिकाणी आमदार केराम यांच्या उपस्थितीत बामणगुडा येथील कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केला आहे.
यावेळी आमदार केराम म्हणाले की जनतेने केलेल्या प्रेमामुळे सर्वत्र विकासाची कामे सुरू असून दोन्ही तालुक्यात विकास कामाचे मॉडेल राबवून सर्वत्र विकास कामे सुरू आहेत. मागील 15 ते 20 वर्षांच्या काळात दोन्ही तालुक्यात गावे विकासाच्या प्रवाहात नव्हते. सतत दुर्लक्ष झाल्यामुळे जनता स्वतः माझ्याकडे येत आहे. त्यातील बामणगुडा गावच्या विकास कामासाठी कुठेही कमी पडणार नाही. या गावच्या समस्या आपण जाणून घेतल्यामुळे त्यांच्या समस्यांची यादी अधिकाऱ्यांच्या समक्ष मांडून ज्या काही अडचणी असतील त्या सोडविण्यासाठी मी कुठेही कमी पडणार नाही, असे ठोस आश्वासन बामणगुडा तांडा येथील कार्यकर्त्यांना आमदार भीमराव केराम यांनी शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत दिले आहे. यावेळी शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केला. या सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. प्रतिनिधी सचिन जाधव, NTV news Marathi, Nanded.